आपल्या महाराष्ट्राला किल्ल्याचं वैभव लाभलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण 8 जिल्ह्यामध्ये किल्ले आहेत. तर त्यातला पहिला जो जिल्हा आहे तो म्हणजे पुणे. पुण्यामध्ये एकूण 6 किल्ले आहेत. तर सिंहगड, पुरंदर, तोरणा, शिवनेरी, राजगड, प्रचंडगड असे एकूण 6 किल्ले आहेत. तर दुसरा जिल्हा आहे तो म्हणजे रायगड. रायगडमध्ये सुद्धा 6 किल्ले आहेत. तर रायगड जिल्ह्यामध्ये रायगड, मुरुड जंजिरा, कर्नाळा, कुलाबा, लिंगाणा आणि द्रोणगिरी असे एकूण 6 किल्ले आहेत. त्यानंतर तिसरा जिल्हा येतो तो म्हणजे कोल्हापूर. कोल्हापूरमध्ये सुद्धा 4 किल्ले आहेत. आता पहिला आहे पन्हाळा, विशाळगड, भुदरगड आणि गगनगड. त्यानंतर चौथा जिल्हा येतो तो म्हणजे सातारा. सातारा जिल्ह्यामध्ये एकूण 5 किल्ले आहेत. प्रतापगड, मकरंदगड, अजिंक्यतारा, सज्जनगड आणि वसंतगड. त्यानंतर पाचवा जिल्हा येतो तो म्हणजे औरंगाबाद. औरंगाबाद जिल्ह्यामध्ये एक किल्ला आहे. त्या किल्ल्याला दौलताबाद किंवा देवगिरीचा किल्ला म्हटलं जातं. त्यानंतर सहावा जो जिल्हा आहे तो नाशिक. नाशिकमध्ये सुद्धा एकूण 5 किल्ले आहेत. त्याच्यामध्ये ब्रह्मगिरी, साल्हेर मुल्हेर किंवा अलंग कुलंग म्हणतो, मार्किडा, अंकाई टंकाई असे एकूण 5 किल्ले आहेत. त्यानंतर सातवा जिल्हा आहे तो म्हणजे सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा एकूण 5 किल्ले आहेत. सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, देवगड, यशवंतगड आणि पद्मगड. त्यानंतर शेवटचा जिल्हा आहे तो म्हणजे ठाणे. ठाणे जिल्ह्यामध्ये सुद्धा एकूण 5 किल्ले आहेत. वसई, अर्नाळा, भैरवगड, गोरखगड, माहुली. महाराष्ट्रात एकूण 8 जिल्ह्यामध्ये 37 किल्ले आहेत. धन्यवाद. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की नोटिफिकेशन मिळेल.